नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये आता मात्र लावण्या त्या कोठाराच्या बाहेर येते आणि खरंच येथे किती उकडतं म्हणून तिची चिडचिड सुरू असते. अगोदर जर ही माहिती असतं तर पूजा मात्र मी संध्याकाळी केली असती, म्हणजे ठरवली असती, म्हणून ती आता खूप चिडचिड करत असते. आणि तेवढ्यात धान्य घेऊन ईश्वरी बाहेर येते आणि लावण्याला अगदी प्रेमाने म्हणते की लावण्य मॅडम आहो हे धान्य घ्या, झाले काम. तेव्हा आता लगेच लावण्य म्हणते की अगं इतक्या लवकर झाले का? ईश्वरी आता स्माईल करत म्हणते की हो लावण्य मॅडम. आणि तेव्हा लावण्य तिच्या हातात मोबाईल देते आणि म्हणते की हे बघ, एक काम कर तू, हा मोबाईल पकड आणि एक छानसा असा फोटो तू माझा काढून घे आजीला दाखवण्यासाठी. तेव्हा आता लगेच ईश्वरी तो फोन घेते आणि लावण्याचा एक धान्य पकडताना फोटो काढते आणि लावण्य डन असं म्हणते आणि let's go असं म्हणून दोघी आता तेथून जायला निघतात. त्यानंतर आता राकेश आणि अंजली हे दोघेही जोडीने मंदिरात येतात आणि महादेव शंकराच्या आणि पार्वतीच्या पाया पडतात. तेव्हा आता गुरुजी छान असा गंध हा राकेशला लावतो. तेव्हा आता गुरुजी अंजलीला विचारतात की मुली अजून धान्य घेऊन आल्या नाहीत, जरा बघतात का? तेव्हा आता अंजली म्हणते की हो हो आलेच. आणि ती राकेशला म्हणते की अहो चला. तर राकेश लगेच आता ईश्वरी तेथे दिसणार म्हणून आज लगेच तो अगदी घाबरतच म्हणतो की मी. तर लगेच आता अंजली त्याच्याकडे बघत असते. तेव्हा आता अंजली म्हणते की हो चला. तर राकेश म्हणतो की मी, अहो मी, अगं मी कशाला? तेव्हा आता अंजली ऐकायला तयार नसते. अंजली म्हणते की हे बघा अहो इथे जवळच आहे आणि चला दोघीसुद्धा जा दोघीसुद्धा जाऊयात. अंजली शेवटी राकेशच्या हाताला धरून राकेशला तिकडे घेऊन जात असते. आणि त्याच वेळेस आता लावण्या अगदी आपला घाम अगदी पदरेने ती असा हवा आपल्याला घालत असते आणि तोऱ्यातच तेथून येत असते. आणि येता येता मात्र ईश्वरी तिच्या मागे असते. परंतु आता अचानक लावण्याला खूप ठेस लागते. ठेस लागता लागता मात्र आता लगेच जे काही तिच्या हातातील ते धान्याचं गाठोडं आहे तर ते अगदी उंच उडते आणि ते ईश्वरीच्या हातात जाऊन पडते. ईश्वरीने ते झेललेले असते. म्हणजे आता जे काही हक्काने लावण्याने ते घेतलेले आहे, परंतु देवकृपेने मात्र शेवटी ईश्वरीच्याच हातामध्ये ती धान्याची जी काही ती पोतली आहे तर ती आलेली असते. हे बघून आता लावण्याला तर धक्का बसतो आणि ईश्वरी त्या पोतलीकडे बघून अगदी खुश होते, कारण ते पडता पडता अगदी खाली वाचलेले असते. तेव्हा आता लावण्याच्या पायाला इतकी जोरात ठेस लागलेली असते मित्रांनो, कारण तिला तिच्या ही खोटेपणाची शिक्षा देवाने देवाच्या दारातच दिलेली असते. ईश्वरी धावतच लावण्याजवळ येते आणि अहो लावण्य मॅडम असं म्हणते. तेव्हा मात्र आता लावण्य तिच्या हातामध्ये जी धान्याची पोतली बघते आणि ईश्वरीला म्हणते की thanks God, तू हे पकडलं म्हणून आणि आण इकडे म्हणून ईश्वरीच्या हातातून ती धान्याची पोतली घ्यायला लागते. ईश्वरी तिच्या हातात ती देणारच असते. तेवढ्यात येथे आता एक गुरु येतात. तर ते गुरुजी म्हणतात की थांब पोरी, म्हणजे एक जोडपं आलेलं असतं आणि त्यातील ते गुरुजी म्हणतात की थांब पोरी. तर आता लावण्या आणि ईश्वरी त्या दोघांकडे बघत असते, म्हणजे जणू साक्षात महादेव आणि पार्वतीच आता हे सांगण्यासाठी येथे आलेत की काय असं वाटत असतं, कारण त्या गुरूंच्या चेहऱ्यावर इतकं तेज असतं आणि त्या स्त्रीच्या चेहऱ्यावर सुद्धा इतके तेज असते. साक्षात महादेव आणि पार्वती आहे असे त्यांचे रूप दिसते. तर आता ते गुरुजी म्हणतात की ह्या गाठोड्यावर मुली तुझा हक्क नाही. तेव्हा आता लावण्याला तर राग येतो. लावण्य म्हणते की तुम्ही कोणत्या हक्काने सांगू शकतात की या गाठोड्यावर माझा हक्क नाही? चुकून ते गाठोडं तिकडे तिच्या हातामध्ये गेले. तर लगेच आता त्या काकू म्हणतात की चुकून नाही, हे फक्त ठरलेलं असतं आणि एकदा निसटलेलं पुन्हा हातामध्ये येत नसतं पोरी, हे लक्षात ठेव, हा देवाचा नेम आहे. आणि ते गुरुजी म्हणतात की हो, धान्याचं गाठोडं हिच्या हातामध्ये पडले म्हणजे देवाचं दान हिच्या नशिबात पडलं. तेव्हा आता त्या आजी म्हणतात की अगं कार्य हिच्याच हातातून घडावं ही अशी देवाचीच इच्छा आहे, त्यामुळे तू त्यात आडवी येऊ नकोस. लावण्याला आता भलताच राग येतो. लावण्य म्हणते की मुळातच तुम्ही मला सांगणारे आहात तरी कोण, तुम्ही कोण आहात? तेव्हा लगेच आता ते गुरुजी म्हणतात की मालक, मालक आहे, या कोठाऱ्याचे मालक आम्ही दोघे आहोत. तेव्हा आता लगेच लावण्य म्हणते की मालक आणि तुम्ही आमच्या मर्जीशिवाय ते काहीही होत नसतं. एक गोष्ट नीट लक्षात ठेव पोरी, हे बघ, जिच्या हातामध्ये हे धान्याचं गाठोडं तिनेच हे कार्य पार पाडायचे, असा या मंदिराचा नियम आहे आणि तो नियम तुला पाळावाच लागेल, नाहीतर. तेव्हा आता त्या आजी म्हणतात की अहो शांत राहा. तेव्हा लगेच आता तेथे जे काही जमलेले लोक आहेत आणि त्यातील एक बाई म्हणते की हो बाबा तर एकदम बरोबर बोलतात, कारण हाच ते मंदिराचा नियम आहे. तेव्हा मात्र ईश्वरी म्हणते की आजी आणि बाबा हे बघा, खरं तर पूजा यांच्या हातूनच करायची आहे, मी फक्त त्यांच्याबरोबर आले आहे. तेव्हा आता लगेच ते बाबा ईश्वरीवर सुद्धा ओरडतात, म्हणतात की म्हणजे जे काही ते ठरलेलं आहे तर ते तू ठरवतेस का? माझ्या शब्दाबाहेर जाण्याचा विचार सुद्धा करू नकोस. आता बाबा तर खूप ओरडतात. तर ईश्वरी हळूच म्हणते की नाही बाबा, माफ करा, काही चूक झाली असेल तर मला असे म्हणायचे नव्हते. तेव्हा लगेच गुरुजी ते आजोबा म्हणतात की ऐक हे पोरी, हे धान्याचं गाठोडं आहे तर ते तुलाच घेऊन जायचं आहे, दुसऱ्या कोणीही ते नेलेलं देवाला मान्य नाही. तेव्हा आता लावण्याला तर आणखीनच राग येतो. लावण्य लगेच ईश्वरीला म्हणते की हे तूच घेऊन चाल, मला आणखीन या लोकांबरोबर वाद घालण्यामध्ये इंटरेस्ट नाही. आणि तोऱ्यातच लावण्य पुढे निघते. त्यानंतर आता ईश्वरी आणि लावण्य हे एका पाठोपाठ येत असतात. तेव्हा आता ईश्वरीच्या हातातून ते धान्य जे काही आहे तर ते येताना मात्र आता ईश्वरीला जे काही अंजली आणि राकेश बघतात. आता ईश्वरीला बघून राकेशचा तर चेहरा पूर्णपणे फिका पडतो, परंतु अंजली मात्र इतकी खुश होते, कारण ईश्वरीच्या हातामध्ये धान्याचं कोठार आहे, ते म्हणजे पोतले आहे, म्हणजे ईश्वरीने धान्य आणलं म्हणून लगेच अंजलीला खूप आनंद होतो. त्यानंतर मात्र आता ईश्वरी आता राकेशकडे बघत असते, परंतु ईश्वरीचं आता राकेशकडे लक्ष न जाता तिचा आता गैरसमज होतो. म्हणजे अंजलीच्या मागे जो काही आता राकेशला पैसे मागणारा गुंड आहे तर तो उभा असतो, तो फोनवर बोलत असतो.
आता ईश्वरीला असे वाटते की हेच अंजली ताईंचे मिस्टर आहे, म्हणून ती अंजलीला खुणावत असते. तेव्हा आता अंजली ईश्वरी आणि लावण्या या दोघींचे जे काही फोटो काढत असते तर ईश्वरीच्या हातामध्ये ते धान्याची पोतली असते आणि अंजली मस्त त्यांचे फोटो काढत असते. आता ईश्वरी आणि लावण्या ह्या एका पाठोपाठ येतच असतात, परंतु लावण्याला काही चालता येत नाही, ती पूर्णपणे थकून गेलेली असते. तेव्हा ईश्वरी तिला धरते. ईश्वरी तिला धरून आता सावकाश लावण्या मॅडम असं म्हणते. आणि तेवढ्यात अंजली आता राकेशला म्हणत असते की आज मात्र तुमच्या आणि ईश्वरीची भेट तर होणारच. राकेश पूर्णपणे घाबरतो, म्हणजे बापरे, चक्क ईश्वरी समोर आहे आणि मी अंजलीच्या सोबत हातामध्ये हात. आता मात्र राकेशला आणखीनच भीती वाटते, आपल्या प्लॅनचे बारा असतील, ईश्वरीला मिळवण्याचा जो काही आपला प्लॅन आहे तर तो धुळीस मिळेल, म्हणून तो आता तेथून जाण्याचा निर्णय घेतो. ईश्वरी आणि लावण्य येत असताना तिच्या पायाला खूप लागते, म्हणून लावण्य खूपच ओरडते की खरंच किती टोन्स आहे इकडे, मग लागली ना माझ्या पायाला, एकतर इथे किती उकडते, म्हणून लावण्याची खूप चिडचिड होत असते. तेव्हा आता ईश्वरी आता ह्या राकेश आणि अंजली या दोघांकडे बघत असते, परंतु आता मात्र अंजलीचा गैरसमज असा होतो की नक्की जे मुलगा तिच्या पाठीमागे उभा आहे तर तो नक्की ईश्वरीच्या म्हणजे शेजारी राहणारा मुलगा आहे असा अंजलीचा गैरसमज होतो. आणि ईश्वरीचा सुद्धा आता तेच अंजलीचे मिस्टर आहेत असा ईश्वरीचा गैरसमज होतो. आणि राकेशला मात्र आता भीती वाटते की जर ही वर आली आणि अंजली समोर मला राकेशजी असं म्हणाली तर मात्र अवघड होईल. आता गुरुजीसुद्धा जे काही ईश्वरीच्या हातामध्ये ती धान्याची पोतली आहे हे बघून खुश होत असतात आणि अंजली तर मस्त फोटो काढत असते. तो मुलगा मात्र राकेशवर लक्ष ठेवून त्याच्या पाठीमागेच असतो. तेवढ्यात लावण्याच्या पुन्हा पाहायला लागते आणि ती जोरात ओरडते की किती अजून पायऱ्या आहेत, किती चालावं लागेल. तर ईश्वरी म्हणते की अहो थोडेसेच आहेत. तेवढ्यात आता त्या दोघींची जे काही एकमेकींशी बडबड सुरू आहे त्या संधीचा फायदा घेऊन राकेश लगेच तेथून पळ काढतो. तेव्हा आता गुरुजी ईश्वरीकडे बघतात आणि मनात म्हणतात की ह्या मुलीच्या हातात ते धान्याचं गाठोडं आहे, म्हणजे हीच ती मुलगी आहे, तर तिची पत्रिका ही अर्णवशी जुळते म्हणून अगदी अनमोल अशी जोडी आहे. मला तर वाटलं होतं हीच असेल, खरंच अगदी मस्त देवाचा सुद्धा ह्या जोडीला आता एक संकेत मिळालेला आहे आणि हा संकेत कधीही खोटा ठरणार नाही, म्हणून गुरुजी सुद्धा ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांवर खुश होतात. लावण्य म्हणते की तू पुढे जा, मी मागून येते. आणि तेवढ्यात आता अंजली विचार करते की राजेश तर इथे होते, आत्ता ते माझा हात सोडून कुठे गेले बरं. तेवढ्यात लावण्य आता लगेच तरातरा अगदी पायऱ्या चढून वर निघून जाते. ईश्वरी तिला आवाज देते, परंतु लावण्य ऐकायला तयारच नसते. तेव्हा आता लगेच अंजली लावण्याला हसत असते आणि तेवढ्यात ईश्वरी आता समोर बघत असते, येथे तर मला राकेशजी दिसत होते, परंतु ते आत्ता लगेच गायब कसे झालेत, कुठे गेले असतील याचा ती विचार करून आता राकेशजीला शोधत असते. तेव्हा अंजली ईश्वरीला ए असं म्हणून वर बोलावते. गुरुजी मात्र खुश होऊन आता ईश्वरीकडे बघून हसत असतात अंजली सुद्धा आता खुश होते आणि ईश्वरी शेवटी वर येते. त्यानंतर आता इकडे अर्णव तोपर्यंत जात हे व्यवस्थित बसवतो आणि त्याची पास पूसपास करून मस्त पूजा करतो, फुले वाहतो, हळदी कुंकू वाहतो. तेव्हा त्याला आपल्या लहानपणीची आपल्या आई किती त्याच्यावर प्रेम करायची हे सगळे काही क्षण त्याच्या डोळ्यासमोर येतात, आईची आठवण होते. तेवढ्यात आता अर्णवची पूजा झाल्यानंतर तेवढ्यात लगेच राकेश हा मागून मंदिराच्या पुढून अगदी घाबरतच तेथून जात असतो. अर्णवचं लक्ष आता जेव्हा मागे जाते तेव्हा तो जिजूंना बघतो आणि तो जिजूंकडे सारखा बघत असतो की जिजू इकडे काय करत असतील. तेव्हा तो जिजूंना जोरात आवाज देतो की जिजू, आणि जिजू असं म्हटल्यानंतर राकेश तोपर्यंत तेथून धावतच पळून पळत असतो. अर्णव विचार करतो की जिजू इतक्या घाईत कुठे निघून गेले असतील आणि इतक्या घाईत काय झाले असेल, ते इतके घाबरलेले का दिसत होते. तेव्हा मात्र आता ईश्वरी अंजली जवळ येते आणि अंजलीला विचारते की ते जीजू होते का? तर ईश्वरी म्हणते की अहो अंजली ताई, तुमच्या मागे जे उभे होते ना ते राकेशजी होते आणि त्यांना नक्की काहीतरी काम आले असेल म्हणून ते गेले असतील. आणि तेवढ्यात गुरुजी जवळ येतात आणि ईश्वरीला म्हणतात की बाळा तू धान्य आणलंस का? तर ईश्वरी म्हणते की हो. तर लगेच आता अंजली आणि ईश्वरीला गुरुजी मंदिरात घेऊन येतात. तेवढ्यात लगेच लावण्य तेथे समोर येते आणि गुरुजींना म्हणते की मी सांगते, अर्णव आणि मी हे धान्य दोघे मिळून जात्यावर दळून काढू. तर गुरुजी म्हणतात की नाही, आता हे कार्य आहे ना तर ते ह्या मुलीलाच करावे लागेल. तेव्हा हे ऐकून आता लावण्याचा अगदी जळफळाट होतो. आता अंजलीच्या तर अगदी मनासारखं होत असते. लावण्य लगेच म्हणते की हॉट गुरुजी काय म्हणतात? तर ईश्वरी म्हणते की अहो मी कशी, मी फक्त यांच्यासोबत हे धान्य आणण्यासाठी गेले होते. त्यावर आता गुरुजी म्हणतात की पूजेचं काय आणि हे कार्य तुम्हाला अर्धवट सोडून द्यायचे का? त्यामुळे नाही, असं नाही करता येणार आणि जर हे कार्य पूर्ण नाही झाले तर देवाच्या इच्छेचा अगदी अपमान होईल. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की अहो पण गुरुजी, तर अंजली म्हणते की नाही, गुरुजी म्हणतात ते अगदी बरोबर आहे. जर हे कार्य तू ईश्वरी पूर्ण केले नाही तर अर्णवची इच्छा अपूर्ण राहील आणि ईश्वरी तुझी तर श्रद्धा आहे ना देवावर आणि हे सर्व केल्यानंतर तुला तर आशीर्वादच मिळतील, त्यामुळे तू ही पूजा करशील ना. तेव्हा आता ईश्वरी तयार होते. ईश्वरी म्हणते की बरं तुम्ही इतका आग्रह करतात तर मी तयार आहे. तेव्हा आता लगेच अंजली म्हणते की चल मग. तेव्हा मात्र आता लावण्य स्वतःच्या मनाशी इतकी खुश होत असते की बरं झालं हे भाकऱ्या वगैरे जे काही आहे ते करणं मला काही जमलं नसतं, बरं झालं ही मिडल क्लास येथे आली आणि हे सर्व ती करते म्हणून मी मात्र सगळं काही हिच्याकडून करून घेईन आणि ऐन वेळेस मोक्याच्या वेळी पूजेच्या वेळी मी अर्णव शेजारी अगदी त्याची जोडीदार म्हणून उभी राहील म्हणून स्वतःला खूपच ती स्मार्ट समजत असते. आणि त्यानंतर अंजली आणि ईश्वरी अर्णव जवळ येतात आणि अर्णवने छान अशी ती जी काही मांडणी केलेली आहे जात्याची पूजा वगैरे ते सर्व बघून आता ईश्वरी खूप खुश होते आणि म्हणते की क्या बात है सर, एकदम असं बढिया. तेव्हा आता अर्णव ईश्वरीकडे ईश्वरीकडे खुश होऊन बघतो आणि सर अहो किती छान तुम्ही तयारी केली ना, ही फुलं हे जे काही हळदी कुंकू सगळी काही मांडणी एकदम अशी परफेक्ट. तेव्हा आता लगेच अर्णव म्हणतो की हो, मी प्रत्येक काम हे परफेक्टच करत असतो. तेव्हा आता लगेच ईश्वरी म्हणते की सर अहो तुमचा या सगळ्यावरती विश्वास तर नाही ना, मग तरी सुद्धा तुम्ही इतकं मनापासून केलं. तेव्हा आता अर्णव म्हणतो की कारण माझ्या आईची ती इच्छा होती मी हे सगळं करावं म्हणून, तिने पत्रामध्ये तसे लिहून ठेवले होते. त्यानंतर आता इकडे लावण्य ही वल्लरीला फोन करते आणि सांगते की अगं मामी ही काहीतरी जगावेगळीच पूजा आहे. तेव्हा आता लगेच लावण्य म्हणजे वल्लरी विचारते की म्हणजे अजून पूजा नाही झाली तर? लावण्य म्हणते की मला असे वाटले होते की देवळात जायचं, हळदी कुंकू व्हायचे आणि देवाची पूजा करायची, प्रसाद ठेवायचा आणि निघायचं, परंतु हे तर जे काही सुरू आहे ना आणि ह्या पूजेचं इतकं होतं ते मला माहिती नव्हतं. तरी येथे असल्याचा खरंच मला खूप फायदा झालेला आहे. तेव्हा आता वल्लरी विचारते की ती मिडल क्लास ईश्वरी तेथे काय करते? लावण्य म्हणते की बोलवलं असेल तिला त्या अंजलीने, परंतु मला तर काय करायचं आहे, मी तर तिला चांगलेच कामाला लावले, नाहीतर हे सर्व मला करावे लागले असते. तेव्हा आता वल्लरी म्हणते की अगं लावण्या तू हे काय केलंस? लावण्य चिडतेस. लावण्य म्हणते की तुम्हाला घरी राहून हे सर्व बोलायला काय जाते, कारण येथे ही साडी नेसून येथे इतकं उकडतंय, खरंच मला इथे नकोसे झालेले आहे. तेव्हा आता वल्लरी म्हणते की अगं लावण्य आमच्या ओल्ड लेडीला हे जर कळले तर. तेव्हा आता लगेच लावण्य म्हणते की हो त्यांना त्यांना तर करेन मी व्यवस्थित मॅनेज, परंतु हे सर्व करत बसण्याची जी काही आता म्हणजे गरज आहे तर ती खरंच माझ्यात राहिलेली नाही, ती ताकद. हे सर्व करता करता मी खूप थकलेली आहे, त्यामुळे हे सगळं काही करण्यात मला काही इंटरेस्ट नाही आता. आणि हे सगळं करून सुद्धा ए आरने शेवटी मला काय केलं ते मलाच आता जे काही आहे तर ते सुनावलं. लगेच लावण्या जे काही बोलते ते ऐकून आता वल्लरीला रागच येतो. वल्लरी म्हणते की हे बघ तू त्या ओल्ड लेडीबद्दल बोलू नकोस, त्यांच्या मनात काहीतरी आहे म्हणूनच त्यांनी तुला काजळाची टीक नाही लावली हे लक्षात ठेव. तेव्हा आता लावण्य म्हणते की हे बघा मामी, तसंही आमच्या पत्रिका मॅच होतात आणि शेवटी त्या त्यांचा निर्णय नाही बदलणार, मग हे सर्व करण्याची काय गरज आहे बरं. तेव्हा आता वल्लरी म्हणते की प-, पत्रिका मॅच कुणाशी होते, अर्णवशी. मग अर्णवनी सुद्धा त्याचा हा जो लग्न करण्याचा निर्णय आहे तर तो बदलायला नको का? तर आता लावण्य म्हणते की मामी हे बघा आता कितीही काही झाले तरी शेवटी हे लग्न होणारच. मी आजीने इम्प्रेस करण्यासाठी छान असे आरतीचे फोटो काढून पाठवते. आणि आता बाय करून शेवटी वल्लरी आणि लावण्य फोन ठेवतात. तेव्हा आता लगेच लावण्य म्हणते की मी येथे थोडा वेळ तरी थांबते म्हणजे जरा मजा तरी येईल. तर इकडे आता वल्लरी विचार करत असते की मला तर असं वाटलं होतं की ही साधी पूजा होती, परंतु लावण्य मात्र काहीतरी वेगळंच सांगते. तर आता इकडे अर्णव हा ईश्वरीला म्हणत असतो की मी सिंदूर हे बघ माझ्या श्रद्धेचा काही विषय येथे येत नाही, म्हणजे माझी आईच माझी श्रद्धा आहे आणि हे सर्व मी केले तर आजीला सुद्धा आनंद होणारच आहे, म्हणून मी हे सर्व करतोय आणि हे लवकरात लवकर मला पूर्ण करायचं आहे. तेव्हा आता लगेच ईश्वरी म्हणते की बरं ठीक आहे सर.
आणि हे धान्य ईश्वरी आता अर्णवच्या हातात द्यायला लागते. तर लगेच आता अर्णव विचारतो की ईश्वरी, मिस इंदोर, हे धान्य तू का आणलेस? तेव्हा आता अंजली खुश होत ईश्वरीकडे बघत असते. ती ओव्हर थिंग्स लावण्य कुठे आहे, तिलाही पूजा करायची होती ना. ईश्वरी आणि अंजली एकमेकींकडे बघत असतात. तर अर्णव विचारतो की कुठे आहे ती? तेव्हा आता अर्णव विचारत असतो. तर आता मित्रांनो शेवटी ईश्वरी आणि अंजली काही उत्तर देत नाही. तर हा भाग येथेच संपतो. पुढील भागामध्ये आता जे धान्य दळायचं आहे तर ते ईश्वरी आणि अर्णव जोडीने एकमेकांशी दळतात आणि एकमेकांकडे बघून खूप खुश ते बघत असतात आणि धान्य जात्यावर दळत असतात. अंजली त्या दोघांना बघून अगदी खुश होते. त्यानंतर अर्णव आणि ईश्वरी जोडीने मस्त आता भाकरीसुद्धा त्या चुलीवर भाजतात. तर आता सगळं काही झाल्यानंतर आता अंजली म्हणत असते की चला आता आपण देवाला नैवेद्य दाखवून पूजा करून घेऊयात. तेवढ्यात लावण्य तेथे येते. लावण्य त्या भाकरीकडे बघत असते आणि म्हणते की अरे वा, झाली का सगळी तयारी? आणि नाईस, आण ती भाकरी इकडे, मी घेऊन जाते. तेव्हा आता अर्णवला लावण्य असं म्हटल्यानंतर राग येतो. अर्णव म्हणतो की लावण्या, अगं काय असं करतेस, हे सगळं काही क्रेडिट तू घ्यायला आली का आयते? हे सगळं काही मिस इंदोरने केलं, त्यामुळे आता मात्र हे घेऊन जाण्याचा हक्कसुद्धा तिचाच असेल, तीच देवाला नैवेद्य दाखवेल. तेव्हा आता ईश्वरी अर्णवकडे बघत असते आणि लावण्याचा खूपच जळफळाट होतो. तेव्हा मित्रांनो आता पुढे काय काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.